भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे ते रेल्वे वस्तू संग्रहालय दरम्यान पालिका हद्दीतील या रस्त्याची खड्डे पडल्याने दुरावस्था झाली होती. पालिका प्रशासनाद्वारे दलितेतर योजनेतून तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करून काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. मात्र रस्त्याच्या कडेला पेव्हर ब्लॉक किंवा रस्ते काँक्रिटीकरण करताना झाडाचे बुंधे मोकळे ठेवण्याचे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण NGTचे स्पष्ट निर्देश असताना झाडांचे बुंधे सर्रासपणे काँक्रिटीकरण करून आवळले गेले असल्याने पर्यावरणप्रेमींनी पालिका व कंत्राटदाराविरोधात प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. सिमेंट आणि काँक्रिटीकरणामुळे वृक्षांचे आयुर्मान कमी होऊन वृक्ष कोसळण्याचा दावा वृक्षप्रेमी व यांनी केला आहे. साल 2015 रोजीच्या एका प्रकरणामध्ये राष्ट्रीय हरित लवादाने वृक्षाभोवताली असलेले सिमेंट अथवा काँक्रिटीकरण हटवण्याचे आदेश दिले असल्याचे नमूद असतानाही त्या आदेशांची पूर्तता कंत्राटदार व पालिका करत नसल्याने दिसून येत आहे. मात्र रस्त्याचे फीत कापून लोकार्पण करणारे व विधानभवनात पर्यावरणाबाबत परखडपणे बोलणारे मंत्री संजय सावकारे यांना काँक्रिटीकरणात वृक्षाचा जीव गुदमरला जात असल्याचे विचारले असता वृक्ष ऑक्सिजन घेत नसल्याचे म्हणत काढता पाय घेत असल्याचे दिसून आले. मात्र पालिका प्रशासनाने राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण NGTच्या आदेशाची तातडीने अंमलबजावणी करून गुदमरणाऱ्या वृक्षाभोवतीचे काँक्रिटी मोकळे करून वृक्षांना जीवनदान द्यावा अशी मागणी वृक्षप्रेमी करत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.